आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा आहे, त्यामुळे आजच्या या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे आणि घरातल्या स्त्रियांनी जर काही छोटे छोटे उपाय आपल्या घरासाठी केले तर ते नक्कीच लाभदायी आपल्याला ठरतात. तर आज आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे कुंकुवाने. आणि अशा पद्धतीने आपल्याला या पौर्णिमा तिथीला, मार्गशीर्ष महिन्यातली जी पौर्णिमा आहे त्या दिवशी असं कुंकुमार्चन अवश्य करायचं आहे. आता बघा, पुढचा जो उपाय आहे तर आपल्याला 2 वेलची घ्यायच्या आहेत आणि त्या अशा सोलायच्या आहेत. त्याच्यामधले जे बिया आहेत, काळ्या बिया, तर ते आपल्याला उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे, एखाद्या बॉटलमध्ये ते भरायचं आहे आणि हे पाणी आपल्या घरभर तुम्हाला शिंपडायचं आहे किंवा स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलने तुम्ही हे जे पाणी आहे ते स्प्रे करू शकता. असं केल्याने घरातली खूप सारी निगेटिव्हिटी जाऊन आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. जर तुम्हाला काही आर्थिक प्रॉब्लेम येत असतील, आर्थिक अडचणी येत असतील, नुकसान होत असेल, आर्थिक नुकसान होत असेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरात भरभराट नसेल, तर तुम्ही अवश्य हा जो उपाय आहे तो दर पौर्णिमेला करायचा आहे किंवा मग मंगळवारी, शुक्रवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. पौर्णिमेला हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते, कारण वेलची ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि खूप साऱ्या आर्थिक संकटामधून आपल्याला मुक्ती मिळते. पुढची गोष्ट म्हणजे उंबरठ्याचं हळदीचं लेपन. बघा, जर तुम्ही हळदीचं लेपन याआधी कधीच केलं नसेल, अवश्य आजच्या या मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला हे लेपन करा. दिवसभरात तुम्ही कधीही हे लेपन करू शकता. हळदीमध्ये गोमूत्र टाकून ते तुम्ही अशा प्रकारे उंबरठ्याला लावायचे किंवा फक्त हळदीमध्ये पाणी टाकून तुम्ही हे हळदीचं लेपन करू शकता. उंबरठ्याला हळद कुंकू लावून धूप दीप दाखवून अवश्य उंबरठ्याची पूजा करा, कारण उंबरठ्यामधूनच माता लक्ष्मी आत येत असते. त्याचबरोबर ज्या काही निगेटिव्हिटी आहेत तर त्या आपल्या उंबरठ्यामधूनच येत असतात. तर आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये फक्त सकारात्मकता येऊ दे आणि ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या या उंबरठ्याच्या बाहेर राहू दे. माझ्या घराचं, कुटुंबाचं रक्षण कर, ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या सर्व निघून जाऊ देत. तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे.
दर पौर्णिमेला असं हळदीचं लेपन जर तुम्ही उंबरठ्याला करत असाल तर अत्यंत सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार होते आणि निगेटिव्हिटी दूर होते. बघा, आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, त्यामुळे आपला ओटा जो आहे त्याचबरोबर गॅस आहे तो देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि गॅसची देखील पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकवाची 5-5 बोटे लावून आपल्याला अशा पद्धतीने आपल्या गॅसचे, चुलीचे पूजन करून घ्यायचे आहे. कारण मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच अन्नपूर्णा जयंती देखील या दिवशी साजरी केली जाते. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या घरात असेल तर दुधाने पाण्याने अवश्य आज तिला अभिषेक करा. त्याचबरोबर जे तांदूळ आहेत वाटीतले ते पण तुम्हाला आज बदलायचे आहेत. आधीचे तांदूळ जे आहेत ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि नवीन तांदूळ या ठिकाणी त्या वाटीमध्ये किंवा जे काही तुम्ही भांडं ठेवलेलं आहे त्या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेचे पूजन करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर जे काही आपल्या घरामध्ये आपण डाळी भरून ठेवतो बरण्यांमध्ये, त्या बरण्यांना देखील तुम्ही धूप दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या जे इलेक्ट्रिक ॲप्लायन्सेस आहेत जसं की मिक्सर आहे, मायक्रोवेव्ह असतो, एअर फ्रायर असतो, जे काही तुमच्याकडे इलेक्ट्रिकच्या वस्तू आहेत तर ज्या तुम्ही किचनमध्ये वापरताय, फ्रीज आहे, तर त्यांचं देखील तुम्हाला धूप दाखवायचे आहे त्या वस्तूंना आणि पूजन करायचं आहे. कारण या ज्या वस्तू आहेत त्यांचं पूजन आज केल्याने, त्याचबरोबर ज्या बरण्यांमध्ये आपण अन्न धान्य किंवा मग डाळी भरून ठेवतो त्यांना देखील धूप दाखवल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होते आणि तिचा आपल्यावर नेहमी आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर कुंकू थोडंसं घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला जी आपल्या किचनमधली पूर्वेकडची भिंत आहे त्यावरती अवश्य स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या मध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ लावायचे आहे आणि माता अन्नपूर्णेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी भरभराट राहू दे आणि नेहमी सुख शांती वैभव माझ्या घरामध्ये नांदू देत, अन्नधान्याचा कधीच तुटवडा पडू नये, अन्नधान्याने माझं घर नेहमी भरलेलं राहू देत, अशी तुम्हाला तिथे माता अन्नपूर्णेला प्रार्थना करायची आहे. असे छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये नक्कीच खूप चांगलं वातावरण निर्माण होतंच आणि जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर जाते आणि आपली प्रगती होताना तुम्हाला हळूहळू जाणवते. त्यामुळे दर पौर्णिमेला आपल्याला हे उपाय करायचे आहेत आणि आजच्या मार्गशीर्ष पौर्णिमेला तर आज आपल्याला अन्नपूर्णा मातेची विशेष सेवाही करायची आहे. आणि बघा, गॅसचं ओट्याचं पूजन करण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये खडं मीठ किंवा साधं मीठ टाका, चिमूटभर हळद टाका आणि अशा हळदी आणि मिठाच्या पाण्याने तुमचा पूर्ण ओटा आणि गॅस जो आहे तो एखाद्या स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि त्यानंतर गॅसची आणि ओट्याची पूजा आपल्याला करायची आहे.
तर आज पौर्णिमे दिवशी अशा पद्धतीने हळदीने आणि मिठाने अशा पद्धतीने किचनच्या ट्रॉलीज देखील तुम्ही स्वच्छ करून घ्यायच्या आहे. असं केल्याने जी निगेटिव्हिटी असते ती पूर्ण जाते आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक स्त्रीने आपल्या घरासाठी अवश्य कराव्यात. नक्कीच याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व जणी आज हे जमतील तेवढे उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.